सात वर्ष झालंय म्हणलं मिक्सरच्या भांड्याला लय जपा.
हा, बस झालं, बस.
आज माझं लोणचं करायचं आणि बसलं साडेतीनशे रुपयाला हे होऊन नुकसान होऊन नुसती गाई गाई.
हा, माझ्याकडून नाही झालं ग बस.
तुम्ही काहीच करीत नका जाऊ बाय, बसा एका जागेवर शांत.
तुला म्हणलं होतं ना काल चिर, का नाही चिरलं तो?
काल चिर नाही म्हणल्या, काल कुठं म्हणल्या होत्या तुम्ही? काल माझ्या मागे लाईटीची गडबड होती. काल बी कुठलं असतं तर हीच झालं असतं.
काल कवा लाईटीची गडबड कवा होती?
लाईट होती का काल?
संध्याकाळ सकाळच्या पारी
वायर म्हणा आलता, हिरबळ येड घालीत होता, लाईट जळाली ती झालं. लाईट होती का कुठं कुठं?
लाईट कवा जळाली? राती जळाली ग बस.
आणि काल हिरबळ कोणची लाईट होती आपल्या?
बाता नको मारू खोटे.
तिकडून लाईट आणली होती.
हा, तुझंच खरं खरं.
काय खोट तुम्हाला गाई कशाची होती कुणाच ठाऊक.
तुलाच काय कशाची होती पुन्हा ठाऊक.
हा सकाळच्या पारी आपली दोन माणसं नाही खायची तर नुसती गाई गाई करायची.
गडबडाच. हा हा, तुला सवच नाही काय करायची.
कर कालवण की कर कालवण की कर भाकरी की बस जेवा.
बस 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 झालं.
खायचं तर नाही लवकर. मी तर काल नऊ वाजता जेवून बसले स्वतः, अकरा वाजता जेवतीन, स्वयंपाक आठला झाला पाहिजे.
चुका तुझ्या असत्यातून दुसऱ्यावानी.
काय करायचं मी तिथं माझं साडे मी आज लोणचं करावं म्हणलं, तीन किलो कैरी आणली. आता मी कुटायचं कुठं वाटायचं कुठं? माझं बरं नेमकं काय महत्वाचं करायचं टायमालाच असं घोटाळा होऊन बसतोय. नसती ते खोबऱ्याच्या नादी लागली तर बरं झालं असतं बाय. जी सांगितलं ना ती कवाच नाही करायचं, मनानेच काहीतरी करून ठेवायचं.
अगं तू बसल्या बसल्या म्हणली चिर म्हणून चिरलं, नाही तर मी नसतं चिरलं, तसंच पडून दिलं असतं.
मला काय माहिती मग.
निवार डक होत. तो चिरलं का नाही पुन्हा?
आता भिजलं होतं, मोमो झालत, मला वाटलं आता होईन बा होईन भारी.
हा, का खोट्या बोलती मग?
नाही तर नाही तर म्हणतात मी नाही खोबरं चिरत बा, लय कडक आहे.
खरं बोलाव जरा तरी. चुका झाल्या तुझ्या चुका.
काल म्हणलं मोमो आज सात वर्ष
तुझं चुकलंय म्हणून दुसऱ्याच्या आणती, मला माहिती.
कसं माझं चुकलं? तुम्ही खोबरं मोठं चिरलं म्हणून ती भांडं तुटलं.
मग आणि बघायचं चिरायचं तो.
आता एवढ्या मोठ्या ठिकाणात काय करणार आहे एवढासा तुकडा, कोणचा मोठा आहे कोणचा.
काय तुला हात नव्हतं का एक एक काढायला?
आता मी काढलं होतं मस्त, पण आता काय करू, जाऊ दे आता.
मग भांडायसाठी तशी करती.
साडेतीनशे रुपयाचं नुकसान माझं झालंय. आता आणलंच नसतं भांड, पण आता ते लोणच्याला दोनशे तीनशे रुपये घालून ठेवल्या.
<laughs>
ह्या वंकरीची चुटूर जीप त्याला लोणचं खायचं होतं.
मी हाच विचार करत होतो, अजून गाडं फिरून माझ्याकडे कस काय नाही
मम्मी
हा हा, मग तसलंच आहे.
आलं? <laughs> आ?
मम्मी मेथी आण ना.
फिरून फिरून सगळ्याकडे येत आणि मग शेवट तापलं समजून घेत.
आणि मेथी कवा आणली? मेथी अजून आण कुठायची त्याच्यात आता आण कुठून कुठून.
मला मिठी नाही कुतायची, मला भिजून लागते ती.
पण आता तू लोणच्यात घालायचं आणली ती कुठं कुटायची?
आ ती लोणचं टिकाव म्हणून असते मेथी.
अरे काय सांग, दीडशे रुपयाच्या कैऱ्या आणि दोन तीनशे रुपये तर मसाल्यालाच गेल्यात. त्या पाचशे रुपयाचं लोणचं झालंय ती, शंभर रुपयाचं लोणचं केलं तर खातंय माणूस.
जाऊन दे आता, नको विचार करू साऱ्या दुनियाचा.
हजार रुपयाला घे
मोडलंय ना बस गप, बड बस झालं बडबड करायचं साऱ्या दुनिया.
मोडलंय ना, आण लवकर चिचू कधी दोन चार दिन ना.
चुक दे नाही तर ही दे, खोबऱ्याचं तुकडं दे नेऊन. म्हणा ह्याच्यासाठी मोडलंय.
खोबऱ्याचे तिकडं तुकडं पण भेटतात काय भांडे?
हा दे त्यांना. आता ती म्हणती ना चिचुक द्यायचं, तर म्हणलं चिचुक नको देऊ, खोबऱ्याचं तुकडं दे दोन चार.
आपल्या घरात
किती पुढचं बोलती बघ बरं.
पाच आता बाई तवाच मी नवं आणलं असतं भांडं तर मग नवं बी तुटलंच असतं. आता अनुभव आला ना निबार शिबार असल्या काय होतं, त्याच्यामुळं काय हळकून आणलं नाही मी. घरी दळलेली हळद आणली त्या लोणच्यात घालायला. नको बाय तुटून भांड बिंड म्हणून, तुटून म्हणलं की तुटलंच बाय.
आजे पुढल्या वेळेस खोबरं जरा अजून मोठं तोड, आपलं मोठं कापायचं.
मी चिरणारच नाही इथनं पुढं, हातच नाही लावणार, तिचं तिलाच वाटाण काढायला लावणार.
हा आता कसं बोलली, मी तुला सांगत असतो तुझं वय झालंय आता, तू जरा निवांत बसत जा, काम करून घेत जा, काम करू नको, मदत करू नको, आराम कर.
मग हा बरोबर आहे.
ती ती सोडून ह्या सासू सुना ह्यांची भांडणं बघाय खरंच मजा येते. तासभरात पंधरा वीस मिनिटात परत गोड होत्यात. भांडणं तर असे करते बेकार बाबा.
आता काय करू बा, माझे नुकसान झाले साडेतीनशे रुपयाचे. आता करू मी काय, मला इतकं टेन्शन येतं सकाळच्या.
मित्रांनो आज डुबळीची डुबळी मिरची करायची, त्यासाठी मम्मीने वाटण काढले. वाटण काढता काढता खोबरं करत खोबरं किस करायला गेली आणि आमच्या मम्मीने
आता बघ हे असं वाजत होतं, मी म्हणलं काय पैसे बिसे टाकलेत काय त्याच्यात ओंकारने. हो.
आणि असं तुटलं आमचं भांड. आणि भांड नशीब आमची मम्मी काही झालं ना की बिचारी जीवाला लय जपती.
बरं मम्मीचा हात नाही गेला, जीवाला जपती. पटकन बटन बंद केलं, बघितलं
मी तर किती घाबरलो होतो त्याचा आवाज आल्यानंतर. आला म्हणलं आता काय खरं नाही बाबा, काहीतरी झालं म्हणलं.
गेले भांड्यात गेले बोट.
<laughs>
मला तर म्हटलं मी काय सरळ नाही ठेवलं का काय, तिरपं ठेवलं का काय, कशामुळे काय झालं असं झालं. आणि मला किती टेन्शन आलं असं.
तुला टेन्शन येतं का? तुझ्या चेहरा बघून कोणी म्हणन का तुला टेन्शन येतं? काही होऊ द्या, सदा हसत खेळत राहणारे व्यक्तिमत्व आहे तू, उदार व्यक्तिमत्व आहे.
ला- झाला साडेतीनशे रुपयाला बांबू भेटला.
<laughs>
मग आता काय करू, कसं करू? हे भांड बाया असं नव्हतं तुटाय पाहिजे पण.
अरे किती त्या भांड्यावर जीव, एवढा जीव मला नाही कधी लावला तेवढा भांड्याला लावते रे. मिक्सर किती वर्ष एखाद्या एखाद्या व्यक्तीचा मिक्सर किती वर्ष टिकावं, किती वर्ष?
अरे अरे तू झाला होता तवा मिक्सर आणलाय सातशे रुपयाचा मिक्सर यो हप्त्यावर घेतलाय मी, पन्नास रुपये महिन्याने दिल्यात पैसे.
वीस वर्ष झालं तिने मिक्सरचं भांडण मिक्सर टिकावलाय बाबा, मानलं पाहिजे तिला.
अजून भांड सुद्धा बदललं नाही.
तेव्हा का अजून त्याच्यावर ही कर.
आता मी काय म्हणतो, ते आतलं नुसतं गोल फिरवायचं बदलून भेटन ना, अजून दहा वर्ष चलन. माझ्या पोरांच्या लग्नात आणू ना मिक्सर, कशाला नवीन घ्यायचंय?
अरे तेवढ्या शंभर रुपये घेत्यात, मग अजून साडेतीनशे रुपये टाकले तर नवच भांड येईन.
हा नाही बरोबर आहे, दादाच्या लग्नात वाटण बिटण करायला काय ह्याला लागन ना मिक्सरचं भांड चांगलं.
अरे ते आमच्या आढळगावच्या सुनीताच्या लग्नात मामाची तर तीन मिक्सर होते, आता एक सुद्धा नाही नीट नीट करत, एवढ्यांचं वाटोळ केलं मी एक मिक्सर इतके दिवस टिकावला एका हाती.
हा मग तू.